नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राजकारण 24 तास राजकारण, गल्लीतही राजकारण, राजधानीत राजकारण, दिल्लीत तर आहेच आहे राजकारण. आता पंतप्रधान narendramodi आणि maharashtra चे दिग्गज नेते sharadpawar यांची भेट झालेली आहे. दुसरीकडे छगन भुजबळ यांना आता कमळाबाईचा हात धरावासा वाटतोय, म्हणजे अर्थात भारतीय जनता पार्टीमध्ये जावं असं वाटतंय. निर्णय अजून व्हायचा आहे. ही सगळी उलथा पालथ चालू आहे राजकारणामध्ये आणि त्यासंबंधी या क्षणाला बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक संजीव उन्हाळे. संजीव उन्हाळे सर, तुम्ही आता बघा की शरद पवारांनी ऐन राजकारण ज्यावेळेला टिपेला पोहोचतं त्यावेळेला narendramodi यांची भेट घेणं आणि मग ती भेट का घेतोय तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भेट घेतोय असं ते आवर्जून सांगत असतात आणि तसंच आज घडलेलं आहे. तर एकूण काय चित्र आहे सध्या, काय म्हणजे वेगवेगळे अंदाज व्यक्त केले जात आहेत, तुमचं काय मत आहे?
एक तर असं की sharadpawar म्हटलं की आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार चालू होतात की आता हे नेमकं काय करतात, काय घडतंय, कसं होतंय. आणि मराठी माणसाला राजकारणाबद्दल जर काही रुची लावली असेल कुणी तर ती शरद पवारांनी लावलेली आहे. म्हणजे अगदी गावाच्या पारावर बसणाऱ्या माणसापासून ते दिवाणखान्यात बसलेला माणूस शरद पवार आज काय करणार याच्याबद्दल शंकित असतो, साशंक असतो, काहीतरी होतं. आज तसंच झालेलं आहे. म्हणजे शरद पवार भेटले, कारण दोन होते, एक शेतकऱ्यांचा प्रश्न होता आणि दुसरा जो प्रश्न होता तो म्हणजे साहित्य संमेलनाला पंतप्रधानांनी यावं. आता हे याच्यासाठी त्यांनी दिलेलं निमंत्रण. हे दोन निमित्त होते, पण लोकांच्या मनात पोटशूळ उठला आणि लोक म्हणू लागले की आता हे बहुतेक 8 खासदार तिकडे जाणार आणि मग सुळेंना, सुप्रियांना मंत्रिपद मिळणार. इथपासून आपल्या ज्या चर्चा सुरू झाल्या त्या सगळ्या वेगवेगळ्या चर्चा आपल्याकडे त्याच्या उठू लागल्या. खरं काय घडलं का? खरं तसं काहीच घडलेलं नाही. फक्त शरद पवार हे भेटलेले आहेत आणि भेटीची दोन स्पष्ट कारण आहेत. ती गोष्ट काही गुपित आहे का? नाही. व्यवस्थितशीर ते शेतकऱ्यांना घेऊन भेटले, काय झालं, सगळं व्यवस्थित आहे. तर एक काय झालंय की 1967 पासून 2024 पर्यंत संसदीय राजकारणाच्या आखाड्यामध्ये टिकून असणारा जगातलं एकमेव व्यक्तित्व जर कोणतं असेल, मी जगातलं म्हणतोय, ते शरद पवार आहे.
आणि त्यांनी वेगवेगळे खेळ, वेगवेगळे डाव आतापर्यंत खेळलेले आहेत. आणि संभाजीनगर त्याचं साक्षीदार आहे. मी पाहिलेलं आहे की 1900 मला वाटतं 85लाच इथं समाजवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं विलिनीकरण राजीव गांधी यांच्या ह्याच्यामध्ये झालं.
86, 1986.
1999ला NCPचं स्थापना झाली. आणि हे राजकारणामध्ये कसा रस निर्माण करावा हे जर कुणाकडून शिकावं तर हे शरद पवारांकडून. म्हणजे अगदी ते आता साहित्य संमेलनाचं आमंत्रण जरी द्यायला गेले तरी कुठलं साहित्य इथपासून लोक चर्चा करतात. म्हणजे हे एकदम साहित्यिकाला वाया झालं, दिल्लीचं साहित्य संमेलन काय वगैरे वगैरे. आणि यांना सगळ्या गोष्टीत रस आहे, जीवनाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना रस आहे. आणि त्याच्यामुळं या शरद पवारांचं हे वेगवेगळं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. बरं, त्यात कसं गंमत आहे की पराभवामुळं शरद पवारांचा राजकीय प्रभाव काही कमी होत नाही. आता म्हणजे बघा, 10 आमदार आहेत तरी देखील प्रभाव राजकारणामध्ये शरद पवारांचाच आहे. म्हणजे असं नाही की अजितदादांनी जरी त्यांच्या घरासमोर घर घेतलेलं असलं त्यांच्या पत्नी खासदार करून, पण प्रभाव हा नेहमी करता शरद पवारांचाच राहिला आहे. आणि 38व्या वर्षी मुख्यमंत्री होण्यापासून पण शरद पवारांचा प्रभाव काही म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की बाबा शरद पवारांचं जैव वेगळेपण हे काहीतरी उठून दिसेल असं वेगळ्या पद्धतीचं आहे. आता एक गोष्ट अशी आहे की राजकारण हे आपलं करिअर करावं, आपल्या करिअरचाच तो एक भाग आहे असं मानणारे खूप कमी नेते आहेत. कोणी साखर कारखान्याच्या उद्योगात आहे, कोणी त्या उद्योगात आहे, जाता जाता आपलं एक चटणी लोणच्या पुरतं राजकारण केलं जातं. पण पूर्ण वेळ राजकारण करणारे पहिले कार्यकर्ते जर कोणी असतील तर ते शरद पवार आहेत. आता भारतीय जनता पक्ष हा तर पूर्ण वेळ 24 तास त्यांचं राजकारण चाललेलं आहे. आणि हा माणूस जगण्याच्या सर्व क्षेत्राला स्पर्श करणारा आणि त्या क्षेत्राची समज असलेला हा माणूस आहे. म्हणजे तुम्ही खेळाचं घ्या, साहित्याचं घ्या, आता साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणजे कोण? शरद पवार. आणि खरंच साहित्यात त्यांना रस आहे. मी अनेक त्यांच्या चांगला उभारीचा काळ पाहिला आहे. इथं औरंगाबादला अनेक साहित्यिकांशी त्यांची म्हणजे ही होती, म्हणजे फमूंच्या कविता ऐकण्यापासून बापूराव जगतापांच्या कविता ऐकल्या त्यांनी, तर कितीतरी गोष्टी मला माहिती आहेत त्यांच्या साहित्यातल्या. आणि साहित्यातल्या नादो महानवरांसारख्या एका व्यक्तीला, रानकवीला अगदी विधानसभेमध्ये त्यांनी दोनदा त्यांनी घेतलं. असं ते वेगळं व्यक्तित्व असं आहे. पण पुरोगामी धर्मनिरपेक्षतेचा त्याच्याबरोबर काँग्रेसी मूल्याशी बांधिलकी असलेले हे एकमेव शरद पवारच आहेत. म्हणजे कुणाला काही वाटो की ते भाजपमध्ये जाणार आहेत काही हो, पण मला अशी एक स्पष्ट निष्ठा आहे माझी की ते कधीही असे करणार नाही. पण एक गोष्ट खरी खरी की काँग्रेसी मूल्यांशी त्यांची जितकी बांधिलकी आहे तितकीच काँग्रेसच्या नेत्यांना आव्हान देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. म्हणजे ते इंदिरा गांधीच्या काळामध्ये तसेच झुंजत राहिले, सोनिया गांधींच्या प्रभावाला देखील तसंच उत्तर देत राहिले. म्हणजे हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे काँग्रेसी मूल्यांशी निष्ठा आहे, पण काँग्रेसी पक्षांच्या नेत्याशी त्यांनी म्हणजे दोन हात केलेले आहे. एक गोष्ट खरी की फर्स्ट जनरेशनचे ते पॉलिटिशियन असल्यामुळं, म्हणजे आता अजितदादा हे सेकंड जनरेशनचे पॉलिटिशियन आहेत. सेकंड जनरेशनच्या पॉलिटिशियनला फर्स्ट जनरेशनच्या पॉलिटिशियनपेक्षा जास्त कष्ट पडत नाही. फर्स्ट जनरेशनचे पॉलिटिशियन असल्यामुळं या वस्तादाचा, म्हणजे आम्ही नेहमी करता शरद पवारांना वस्तादच म्हणतो कुस्तीच्या आखाड्यातले, अधिकाधिक वेळ हा आखाड्यात गेलेला आहे आणि त्यामुळं त्यांना सुधारणेसाठी कधी वेळ मिळाला नाही. 20 वर्ष ते सत्तेच्या बाहेर राहिले, पण कधी सत्तेच्या बाहेर राहिले असं कधी दिसलं नाही. कधी त्यांनी दोन हात केले तर कधी तह केला, कधी शांत राहिले, पण जीवनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ते आज एका वेगळ्या मनस्थितीमध्ये आहेत. एका बाजूला स्ट्रॅटेजी आणि दुसऱ्या बाजूला आयडिओलॉजी. स्ट्रॅटेजी म्हणून आज प्रश्न असा आहे की दुसरा पक्षच नाही, जाणार कुठे, एकच घर शिल्लक राहिलंय ते म्हणजे राजकारण करायचं, सत्ताकारण करायचं असेल तर भाजपचं. त्याच्यामुळे स्ट्रॅटेजी म्हणून भाजपकडे जाणं हे त्यांच्या पुतण्यांनी मंजूर केलं, पण काकांना मंजूर नाही, कारण काकांची अडून बसलेली आहे ती आयडिओलॉजी. तर ह्या आयडिओलॉजीतून ते स्वतःची सुटका कशी करून घेतात हा खरा शरद पवारांपुढचा प्रश्न आहे. म्हणजे शरद पवारांच्या पुढे प्रश्न पडतात तो मला असं वाटतं की जीवनाच्या अखेरीला आहे. आणि अनेक जुनी गणितं, समीकरणं राजकीय त्यांनी तोडलेली आहेत, पण ही अखेरची जी इनिंग आहे ह्या इनिंगमध्ये अनेक राजकारणी माणसं ही या सध्याच्या राजकीय परिस्थितीमुळं विचलित झालेली आहेत. तशी विचलित अवस्था ही शरद पवारांची असते स्ट्रॅटेजी वर्सेस आयडिओलॉजीमध्ये. पण तरी देखील शरद पवार इतक्या सहजासहजी हार जातील असं वाटत नाही आणि india आघाडी बरोबर ते राहतील असा त्यांच्या जवळच्या, अगदी जवळच्या लोकांचा देखील कयास आहे. त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की शरद पवार राजाला 8 खासदार घेऊन तिकडे गेलेले आहेत, 10 आमदार म्हणून इकडे गेलेले आहेत. ते शांत राहतील, पण काहीतरी राजकीय ते खेळी करतील आणि राजकीय खेळीचा भाग म्हणूनच कायम संवाद ठेवणं संसदीय लोकशाहीमध्ये हे त्यांचं लक्षण आहे. एखादं निवेदन देखील घेऊन जातील, ते काहीतरी करतील, भेटतील लोकांना. त्या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणूनच आज मला असं वाटतं की ते मोदीला भेटलेले आहेत. आणि मोदीला भेटून मोदींना किती जरी त्यांच्याबद्दल चांगलं वाटलं वाईट वाटलं तरी देखील मोदींना ते साहित्य संमेलनाला घेऊन येतीलच. म्हणजे एखाद्या माणसाला आणायचं म्हटल्यानंतर त्यांना शरद पवारांनीच आणावं, त्याप्रमाणे दिल्लीचं साहित्य संमेलन ते गाजवून सोडतीलच, याच्यामध्ये शंका नाही. पण बाकीच्या ज्या शंका येतात त्यांच्याबद्दलच्या, त्या शंका मात्र घेण्याचं कारण नाही. आता आजचा दुसरा प्रश्न जो निर्माण झालेला आहे तो आहे छगन भुजबळांचा. छगन भुजबळ हे देखील
नाही उन्हाळे साहेब, त्यापूर्वी मला जरा एक दोन गोष्टी बोलायच्या आहेत की आता हे स्वागताध्यक्ष म्हणून त्यांना निमंत्रण दिलेलं आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले आहेत, म्हणजे ते संवाद हे यांना त्या निमित्ताने जसं चालू ठेवतात तसं आता narendramodi आणि अमित शाह हे थकलेत की आता हे यांना आता कोणती मात्रा वापरायची आहे आणि यांना आपल्या सोबत आणायचं इकडं NDA मध्ये. हे कितीतरी प्रयोग झाले मधल्या काळामध्ये. म्हणजे जुलै 2023 मध्ये ज्यावेळेला अजित पवार आणि ते सगळे आमदार तिकडे गेले, त्यांना अशी अट टाकली होती की तुम्ही त्यांना घेऊन या.
सातत्य
आणि मग नंतर त्या काळामध्ये बरंच ते त्यांनी ताणून धरलं आणि त्यांनी सांगितलं की मी कोणत्याही परिस्थितीत येणार नाही, मी माझे धर्मनिरपेक्षता, सेक्युलर याच्याशी कधीही प्रतारणा करणार नाही, असं त्यांनी ते सांगितले आणि त्यांचा तो निर्णय त्यांनी <clears throat> कृतीतून तो दाखवून दिलेला आहे. आता आज त्यांच्याकडे 8 खासदार आहेत. मग ते 8 खासदार असल्यामुळे तरी आता म्हणजे त्यांनी आपल्याकडे आलंच पाहिजे. मग त्यासाठी काय की आपल्याला माध्यम जे आहे ते अजित पवारांचं माध्यम आहे, मग ते वापरून बघायचं आहे का, असे ते सगळे प्रयोग केले जातात. आता ते म्हणायला ते ठीक आहे, सोपं छान गोंडस वाटतं की कौटुंबिक संबंध आहेत वगैरे वगैरे, आणि मग ते भेटता वगैरे ते सगळे येतं, तर तिथं ह्या राजकारणाची चर्चा होतेच, म्हणजे बंद दाराआड चर्चा होते, ती काय सगळ्या गोष्टी कॅमेऱ्यामध्ये टिपल्या जात नसतात. आता तुम्ही छगन भुजबळांचं जे नाव घेतलं, छगन भुजबळ 12 डिसेंबरला त्या बंगल्यावर होतेच, त्यांची तिथं चर्चा झालेलीच आहे.
आता सगळ्यांना जे जावं वाटतंय, आता एकमेव सगळा आधारस्तंभ जो आहे राजकारण्यांसाठी तो भारतीय जनता पार्टी आहे. मग आता तुम्ही छगन भुजबळांचं बोलताय, त्यांच्या मेळाव्यामध्ये आज देखील भारतीय जनता पार्टीची चर्चा झालेली आहे. तर काय सांगत होता आपण ते पुढे कंटिन्यू करा.
एक असं आहे की छगन भुजबळ हे देखील पट्टीचे राजकारणी आहेत, म्हणजे तसे ते एक इरसाल असं व्यक्तित्व आहे, अवलिया असा माणूस आहे. आणि मी त्यांना अनेक प्रसंगामध्ये पाहिलेलं आहे, म्हणजे शिवसेनेपासूनच पाहिलेलं आहे. पण हे जे व्यक्तित्व आहे याची जी बांधिलकी आहे ही बांधिलकी इतर मागासवर्गीय लोकांशी ही पहिलेपासून आहे. म्हणजे अगदी माझगावच्या तिथल्या याच्यामध्ये असल्यापासून त्यांचं आतापर्यंत जे राजकीय हे आहे, आणि केवळ आणि केवळ मंडल आयोगाच्या प्रश्नावरून त्यांनी शिवसेना सोडली, ही गोष्ट खरी आहे. म्हणजे शिवसेना तात्विक मतभेदाने कोणी सोडली असेल तर ती फक्त छगन भुजबळाने सोडली. बाकीचे मतभेद जे शिवसेनेबरोबर झालेले आहेत हे तुम्हाला माहिती आहे आता, म्हणजे त्या साम दाम दंड भेद कसं जे असेल त्या बाकीच्या गोष्टी त्यातल्या. पण
नाही, त्याला मनोहर जोशी एक कारण होतच ना.
नाही, मनोहर जोशी हे कारण होतं, पण त्यांचा परस्परांचा मत्सर होता तो. पण त्याच्यामध्ये सोडण्याचं जे कारण होतं ते ओबीसी होतं, त्याचं दुसरं कारण नव्हतं काही. हे मान्यच केलं पाहिजे. म्हणजे एक असं होतं की मनोहर जोशीने एक टर्म दिली तरी त्यांना दुसरी टर्म मिळणारच होती, त्याच्यामध्ये त्यांना शिवसेने स्कोप नव्हता असं नाही. आणि हे बरोबर हेरणारी व्यक्ती जी आहे, हे त्यांना त्यांची पारख असलेली व्यक्ती जी म्हणतात, ती पारख असणारी व्यक्ती म्हणजे शरद पवार. आणि त्यांनी बरोबर हेरलं की ही व्यक्ती ही आपल्या बरोबर चांगली राहू शकते, चांगली ही करू शकते. आणि योगायोगाने बघा, 1991ला ज्या वेळेस छगन भुजबळ गायब झाले, छगन भुजबळांचा शोध जंग जंग पछाडून बाळासाहेबांनी चालू केला की कुठे हा माणूस आला, हुडकून काढा बघा तो. तर त्यावेळेस ते अगदी उगवले ते नागपूरला, आणि नागपूरला त्यांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. हा इतिहास आहे. आणि त्याच नागपूरनी त्यांचा घात केला या अधिवेशनामध्ये, त्यांना मंत्रिपद नाकारण्यात आलं. <clears throat> त्यांना मंत्रिपद नाकारण्यात आलं <clears throat> हा खरोखरच एक आघात आहे. म्हणजे छगन भुजबळ शरद पवारांची साथ सोडून गेले, याच्यामध्ये शरद पवारांनी त्यांना त्यांचा खूप मान सन्मान असा ठेवलेला आहे.
त्यांनी कालच सांगितलं की शरद पवारांच्या खुर्ची शेजारी त्यांची खुर्ची असायची, शरद पवारांच्या भाषणाच्या अगोदर त्यांचं भाषण असायचं, इतका मान सन्मान तिथे होता. परंतु मधल्या काळामध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत ह्या सगळ्या घटनातून वाचण्यासाठी त्यांना देखील भारतीय जनता पक्षाचं आधार, सावली त्यांना पाहिजे होती. म्हणून ते मी तिकडं काय झालंय जरा पाहून येतो असं म्हणून ते गेले, ते अजितदादांना भेटले. आता एक गोष्ट खरी अशी आहे की अजितदादा आणि छगन भुजबळ यांचा परस्परांशी असलेला जो संबंध आहे हा काही फार चांगला नाही. ही आजची गोष्ट नाही, ही खूप जुनी गोष्ट आहे. म्हणजे अजितदादांना गृहमंत्रीपद व्हावं असं वाटायचं, ते गृहमंत्री छगन भुजबळ झाले. पहिले उपमुख्यमंत्री देखील छगन भुजबळ झाले. आणि छगन भुजबळ यांना सातत्याने चांगली वागणूक ही शरद पवारांनी दिली. आता झालेली गोष्ट अशी आहे की छगन भुजबळ यांचा मन मानेल तसा वापर हा जरांगे प्रकरणामध्ये केला गेला, करविला गेला, ही गोष्ट खरी आहे. म्हणजे छगन भुजबळ यांना ते कदाचित लक्षात आलं नाही. त्यांना सांगितलं की तुम्ही ओबीसीचे एकमेव नेते, असं करून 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 ते त्यांच्याकडून ते हे करण्यात आलं आणि छगन भुजबळ यांनी तो मारा थोपवला, ही गोष्ट खरी. आता राजकारणामध्ये वापरा आणि फेकून द्या हे जे तंत्र आहे, हे तंत्र आता फार सगळं दूर आहे. आणि त्यातल्या त्यात अजितदादा यांचं असं आहे की त्यांना वयस्कर माणसाचा खूप त्रास होतो. स्वतःच्या काकाचाच त्रास झाला तसा त्रास छगन भुजबळ यांचा त्रास कशावरून झाला नसेल. आणि त्यामुळे त्या डिसिजन मेकिंगच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये छगन भुजबळ यांना पहिलेपासून टाळण्यात आलं. खरं म्हणजे टाळण्याचं कारण नव्हतं. छगन भुजबळ यांचा एकंदर अनुभव लक्षात घेता त्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट एक पक्ष म्हणून करायला हरकत नव्हती. पण आता ते त्रिकूट जमलं, त्रिकूट त्यांचं जमलं मेतकूट, आणि मग हे मेतकूट करता करता त्यांचं सगळं पुढे गेलं. आता प्रश्न असा आहे की त्यांनी परतीचे सगळे दोर कापलेले आहेत. त्यांनी सांगितलंय की आता मी काही परत तिथं जाणार नाही, तिथं त्यांना नाही चायना काय को रहना हे सगळं वगैरे झालं, त्यामुळे ते आता परत जाणार नाही. आता छगन भुजबळ यांच्या समोर राजकीय पर्याय काय आहे, तर तो राजकीय पर्याय आता ठाकरे राहू शकत नाही, काँग्रेस राहू शकत नाही, sharadpawar देखील त्यांचा पक्ष हतबल आहे. अशा स्थितीमध्ये त्यांच्या शिष्याने सुद्धा हे म्हणजे पार्वतीबाई सिरसाट आपल्या आपल्या औरंगाबादच्या म्हणजे संभाजीनगरच्या फुलंब्री होऊन ते गेल्या होत्या तिथे, त्यांनीच हा प्रस्ताव मांडला आणि त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाकडून त्यांचं स्वागत होईल.
आता इथे देखील छगन भुजबळ यांची to be or not to be अशी अवस्था आहे. छगन भुजबळ हे वैचारिकदृष्ट्या भारतीय जनता पक्षाच्या मानसिकतेचे नाही. नंबर 2 असं की नहीं चैना कहाँ रहना, तर आता हे ज्यांचं मन इकडं जर राष्ट्रवादीमध्ये रमत नाही तर भाजपमध्ये कसं रमेल, हाही प्रश्नच आहे मोठा. आणि ते कसं रमवत,
नाही, पण उन्हाळे साहेब, बरं का उन्हाळे साहेब, की आता हे जे 288 पैकी 15% म्हणजे 43 मंत्री करता येतात, तर भारतीय जनता पार्टीचं एक कॅबिनेट दर्जाची जागा भरली गेलेली नाहीये.
बरोबर आहे.
आणि काही जण म्हणजे हे पडद्याआड जे राजकारण असतं तसं काय आता फडणवीसांचं प्रेम छगन भुजबळांवर जास्त जडलेलं आहे. तुम्ही जे जरांगे आंदोलन आणि तो सगळा उल्लेख जो केला त्या काळात हे सगळं घडलेलं आहे, ते सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि असं तर नाही कदाचित की अजितदादा पवारांची अनुमती घेऊन हे सगळं यांचं तिघांचं असं ठरलेलं असावं का? म्हणजे अशी चर्चा आहे नागपूरच्या हिरवळीवर सध्या. तर असं काय होऊ शकतं का?
नाही, अजितदादांचा
आता हे वैचारिक तडजोड वगैरे ते काय छगन भुजबळ म्हणजे काही शरद पवार नाहीयेत, म्हणजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
अजितदादा यांचा स्वभाव तसा नाही आहे. अजितदादा यांची स्वभावाची धाटणी जी मला माहिती आहे त्याप्रमाणे त्यांनी काही सहमतीने वगैरे केलं नसेल, त्यांना देखील हे नकोसे झाले असतील अशी देखील परिस्थिती आहे. आणि त्यांचा जो खरं म्हणजे छळ जो केला, आधी लोकसभा लढवा, लोकसभा म्हणल्यानंतर नाही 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 तुम्ही आता विधानसभेत हवे आहात, विधानसभेत म्हणल्यानंतर तुम्ही आता राज्यसभेमध्ये हवे आहेत.
बरोबर.
एका महाभागाने तर सांगितलं यांना राज्यपालच करून टाकू. तर हा जो त्यांचा खेळ खंडोबा करण्यात आलेला आहे, मला असं वाटतं की एकंदर त्यांना एका ओबीसी नेत्याची ही जी प्रतारणा झालेली आहे ही प्रतारणा सुद्धा काही फारशी चांगली नाही, म्हणजे ही गोष्ट खरी आहे. पण दुसरी गोष्ट ही खरी आहे की भारतीय जनता पक्ष हा ऑलरेडी ओबीसीने ओव्हर क्राऊडेड आहे. म्हणजे त्यांचे ते 19 मंत्री ओबीसी आहेत, लक्षात घ्या, म्हणजे हे 1-2 नाही 19, आणि ते अपकमिंग आहेत, म्हणजे ते असे नाहीत की बनचुके आहेत. तर या बनचुके माणसाला तिथे हे अपकमिंग हे स्वीकारतील का, म्हणजे हाही पुन्हा मोठा प्रश्न आहे. आणि भारतीय जनता पक्षाला या क्षणाला ती गरज नाही आहे, म्हणजे कुणाला आश्रित म्हणून घ्यायचं असेल तर ते घेतील, पण त्यांना जर स्वतःला म्हणत असाल तर त्याची गरज नाही. आता झालंय असं की त्यांचा जो समता परिषदेचा मोठा जो भाग आहे त्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाचं आकर्षण आहे आणि त्या आकर्षणापोटी त्यांनी भारतीय जनता पक्षात जावं असा प्रस्ताव मांडलेला आहे. आणि आता म्हणजे राहण्यासाठी दुसरं घरच नाही शिल्लक राहिलं ना, म्हणजे आता ज्याला त्याला फ्लॅट म्हणा किंवा सदनिका काय छोटीशी म्हणा, एखादी रूम जरी मिळाली भाजपच्या घरामध्ये तरी खूप झालं. अशी सध्याची ही राजकारणाची परिस्थिती एकंदर निर्माण झाली. तर या परिस्थितीमध्ये मात करण्यासाठी छगन भुजबळ यांनी घाईघाईने हा निर्णय घेतला नाही. त्यांनी सांगितलं की आपण याच्यावर वेगळ्या पद्धतीने केलं आणि हे सांगत असताना त्यांनी सांगितलं की आपला जो एल्गार आहे, आपलं जे आंदोलन आहे, आपला जो आवाज आहे हा चालूच ठेवला पाहिजे, हे देखील त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं. याचा अर्थ असा आहे की आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न छगन भुजबळ हा करतायत. अर्थात हे अस्तित्व त्यांना भारतीय जनता पक्षाला दाखवायचंय का अजितदादांना दाखवायचंय? कारण अजितदादा हे काही फार लक्ष घालण्यासारखे नाही. त्यांना काही ओबीसीच्या मतामुळे त्यांचं परिणाम नुकसान झालं तरी ते फार अशी म्हणजे ते राजकारणी म्हणून वेगळ्याच धाटणीचे राजकारणी आहेत. त्यामुळे ह्या राजकारणाचा वेगळा आकार आता कसा येतोय हे पाहावं लागेल. पण एकंदर त्यांना राजकीय कुठलं तरी पद मिळाल्याशिवाय ते हे प्रकरण थांबणार नाही आणि ते देखील पद त्यांना मानाचं पद पाहिजे. तर मानाचं पद देण्यासाठी भारतीय जनता पक्ष किती वेळ करतो हे आता आपल्याला अनुभव आलेलाच आहे शिंदेचा.
नाही नाही बरं का, आता ही भारतीय जनता पार्टीची जी राजकीय भूक आहे ती कधी भागेल असं काय वाटत नाहीये.
त्याच्यामुळे
म्हणजे ते या अर्थाने की सगळ्यांना संपवायचा, प्रादेशिक पक्ष संपवायचा, मग जे येतील आपल्याकडे त्यांच्याही नंतर पंख कापायचे हळूहळू, ही सगळी पद्धत आहे. आता जर आयती मग हे जर असे लोटस ऑपरेशन पासून तर अनेक डावपेच भारतीय जनता पार्टीचे नेते खेळतात, हे maharashtra ने पाहिलेलं आहे. आणि छगन भुजबळ आणि अजित पवार यांचं जे आंतरिक वैर आहे त्या वैराचा जर लाभ होणार असेल आणि छगन भुजबळांच्या पाठीशी असलेले जे समतावादी जे सगळे ते जर येणार असतील भारतीय जनता पार्टीमध्ये तर ते काही नाकारण्याची काही शक्यता नाहीये तशी, म्हणजे असं वाटतंय. दुसरीकडे आता गोपीचंद पडळकर असतील यांना मंत्रिपद मिळणार असं सांगितलं जात होतं, मग छगन भुजबळांनाही मिळालेलं नाही. मग यांचे नावं घेऊन त्यांचे जे समर्थक आहेत ते जोरदार ते आंदोलन करतात आहे की आम्हाला यांना का संधी देण्यात आलेली नाही. मग कदाचित पडळकरांना समजून सांगण्यात येईल नंतर पण भुजबळांचं पुन्हा राजकीय पुनर्वसन आपल्याला कशा पद्धतीने करता येईल याचा विचार मुख्यमंत्री devendrafadanvis करत नसतील असं कशावरून, असा देखील प्रश्न पडतोय.
ते विचार निश्चित करत असतील. म्हणजे आज त्यांच्याबद्दल devendrafadanvis सॉफ्टली बोलल्यामुळे तर छगन भुजबळ म्हणतायत, आणि बावनकुळेने सुद्धा चौकशी केली. म्हणजे चौकशी करायला मागे पुढे नाही ते भाजपची माणसं फार चौकशी करतात व्यवस्थित, म्हणजे सहानुभूतीने चौकशी केली त्यांची. पण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की राजकीय प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व संपवणं ही राजकीय गरज आहे, पण एक ओबीसी नेतृत्व संपवणं हे अवघड आहे. म्हणजे छगन भुजबळ, जसं मी शरद पवारांबद्दल बोललो, तसं
नाही, संपवायचं नाही म्हणत मी, त्यांना घ्यायचं ना, आपली शक्ती वाढवायची.
त्यांना ओबीसीची शक्ती वाढवायची असेल तर तसं ते करतील, परंतु मला असं वाटतं की ती राजकीय गरज आज आहे का भारतीय जनता पक्षाची? भारतीय जनता पक्ष आज गरजवंत नाही. म्हणजे गरजवंत असते तर आतापर्यंत त्यांनी केलं असतं ते सगळं. त्यामुळं हे थोडंसं एकमेकाला हे करून वेळ घेऊन हे सगळं राजकारण घडेल, हे बरंचसं मला वाटतं. कारण अजितदादांची देखील त्याला अनुमती पाहिजे, कारण अजितदादांच्या अनुमतीशिवाय एक सहयोगी पक्ष येतो, त्या सहयोगी पक्षाच्या अनुमतीनेच भारतीय जनता पक्षाला ही खेळी करावी लागेल.
नाही,
तेव्हा हे इतकं सहज असं
या संदर्भामध्ये छगन भुजबळांचं एक विधान फार महत्वाचं आहे. ते म्हणले की devendrafadanvis यांची फार इच्छा होती की मला मंत्री करावं, परंतु ते करण्यात आलेलं नाही,
बरोबर आहे.
असं भुजबळांनी विधान केलेलं आहे. हे महत्वाचं आहे.
अगदी अगदी. अरे ते देवेंद्र फडणवीसांच्या विधानामुळे तर जास्त आकर्षित झालेले आहेत, आणि आज तर भारावलेलेच होते सगळे समता परिषद भाजपने. म्हणजे मी जी तिथली चौकशी केली त्याप्रमाणे तर सगळं त्यांचं भारतीय जनता पक्षाकडे चालण्याचा होता, परंतु एकंदर छगन भुजबळ यांचा राजकीय अनुभव लक्षात घेता ते सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून निर्णय घेतील. आणि मला असं वाटतं की राजकारणामध्ये छगन भुजबळ यांचं ओबीसी नेतृत्व म्हणून अस्तित्व हे टिकून राहील, एवढं मात्र मला निश्चित माहिती. कारण छगन भुजबळ हा माणूस रस्त्यावरच्या लढाईची भाषा सहजपणे करतो, कारण त्यांनी रस्त्यावर लढाई केलेली आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की छगन भुजबळ यांचं अस्तित्व राहील. आता ते कुणामुळे राहील तर त्याचा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला काळाच्या ओघामध्ये दिसेल. पण मला असं वाटतं की राजकारणाचा हा एक वेगळा अँगल म्हणण्यापेक्षा टँगल असा तयार झालेला आहे.
नाही, राजकारणाचा अँगल ट्रँगल नाही, हा बर्मुडा ट्रँगल म्हणा.
तो महायुती.
का नाही, याच्यामध्ये नेमकं काय होतं, कोण अदृश्य होतंय, एकमेकाला कोण कसं संपवतंय किंवा काय, हे सगळं आता बघतोय आपण सगळं.
<laughs>
चला ठीक आहे उन्हाळे साहेब, की आपण छगन भुजबळांविषयी बोललात, शरद पवारांविषयी बोललेला आहात, narendramodi यांच्याबद्दल बोललेला आहात आणि नेमकं आता दिल्लीत काही बेरजेचं राजकारण नवीन होत आहे का, तर तुम्ही असं ठामपणे सांगितलेलं आहे की sharadpawar असा कोणताही निर्णय घेणार नाही, ते फक्त संवादाची प्रक्रिया चालू ठेवतील वेगवेगळ्या कारणाने. आणि छगन भुजबळांची मात्र शक्यता आहे की ते devendrafadanvis जसं म्हणतील तसं ऐकतील. माझी दर्शकांना विनंती की चॅनल अवश्य सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. धन्यवाद.